सर्वप्रथम व्यासपीठावरती बसलेले आमच्या महिला भगिनी आणि आमचे बंधू यांना सप्रेम जय भीम. गेल्या वर्षी पण मला इकडे आमंत्रण दिलं होतं आणि यावर्षी पण बोलवलं, त्यासाठी सुद्धा खूप खूप आभार. आणि हा जो आम्रपाली महिला मंडळ बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे तेहतीस तेहतीस या पंचायत आपल्या पंचायत समितीकडनं हे जे असे कार्यक्रम होत आहेत त्यासाठी खरोखर आभार. कारण आत्ताच आपण ऐकलं, डॉक्टर होते बहुतेक, त्यांनी जे कॅन्सर कॅन्सरपासून सुरुवात केली आणि पिरियड्सपर्यंत आले, त्यांचा खरोखर आभार मानलं पाहिजे. सर्वप्रथम प्रबुद्ध भारताचे आपले युगप्रवर्तक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. स्वराज्य जननी जिजाऊ माता, आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई आणि आपल्या रमाई माता यांना खरोखर अभिवादन करते. दोन शब्द मार्गदर्शन बोलले, पण मला याची जाणीव आहे की तुमच्या कार्यक्रमाला उशीर होतोय, तरीसुद्धा मला काही गोष्टी बोलाव्यासं वाटतात, कारण महिला मुश्किलने एकत्र येतात प्रत्येक ठिकाणी. महिलांकडे कामं खूप असतात, बऱ्याच ठिकाणी महिला घरातून लवकर बाहेर पडत नाहीत, पण आता इथे मोठ्या संख्येने महिला जमलेल्या आहेत. तर मगाचा मुद्दा मी कंटिन्यू करेन. जसा डॉक्टर आले इथे, त्यांनी कॅन्सरपासून सुरुवात केली की महिलांना कोणत्या प्रकारचे कॅन्सर होतात, तिथून आपण पिरियड्सपर्यंत आलो. पिरियड्स कशा प्रकारे असतात, मेनोपॉज काय असतो, हल्ली लहान वयाच्या मुलींना पिरियड्स होतं. हे मी का बोलते माहिती आहे का? कारण आज आज आपण मोकळ्या मंचावरती हा विषय बोलतोय हे आपल्या लक्षात येत असेल. आज आपण हा विषय बोलतोय तो जर तुम्ही आधीच्या काळात बघितलं असतं तर ह्या विषयाला घेऊन बऱ्याच अंधश्रद्धा समाजामध्ये होत्या आणि आजही बऱ्याच घरांमध्ये त्या पाळल्या जातात. आणि आज आपण ह्या प्लॅटफॉर्मवरती हा विषय ओपनली बोलतोय याचं कारण काय? आपल्याला आभार मानले पाहिजेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, कारण त्यांनी जी ज्ञानाची मशाल ज्योत हातात पकडली होती महिलांना शिक्षित करण्यासाठी. प्रत्येक घरात एक स्त्री शिकली पाहिजे, जिच्या हाती पाळण्याची दोरी, अशी म्हण आहे.
पण त्या मातेचे उपकार आपल्यावरती एवढे आहेत, फक्त महाराष्ट्रामध्ये नाही, कारण आता मी बघते बऱ्याच ठिकाणी आपलं मीरा भाईंदर कॉस्मोपॉलिटन आहे, बऱ्याच लोकांना माहितीच नाही की सावित्रीबाई फुले कोण आहे, बऱ्याच माता भगिनींना माहितीच नाहीये. खरं तर अत्यंत खेदाची आणि दुःखाची गोष्ट आहे. मला जिकडे बोलवलं जातं तिकडे आपल्या मातांचं मी कायम बोलते. जिजाऊ नसत्या तर स्वराज्य आपण बघितलं नसतं, सावित्रीबाई नसत्या तर आज आपण इथे जमलो नसतो. त्यांनी जे शिक्षण दिलं म्हणून आज आपण इथे आहोत. तर आपल्याला त्यांचा आभार मानण्याची संधी जी मिळते ना, तुम्ही ज्या पण प्लॅटफॉर्मवरती जाल, मला असं वाटतं तिथे तुम्ही आपल्या मातांना, कारण महाराष्ट्राने देशाला दिशा दिलेली आहे आणि ते दिशा देण्यामध्ये आपल्या महापुरुषांबरोबर आपल्या महान मातांचाही तेवढाच सहभाग आहे, आहे की नाही? महिला त्या काळात, आता तर आपण आपल्याला खूप स्वातंत्र्य मिळालंय बोलण्याचं, वागण्याचं, कपड्यांचं. तो काळ तसा नव्हता. त्या काळामध्ये अशा प्रकारचं स्वातंत्र्य नव्हतं. सावित्रीबाईंना लोकांनी शेण फेकले, दगड मारले, सगळं काही केलं, पण खरंच त्यांना एवढी म्हणजे होती का नाही मला हे करायचंच आहे, म्हणजे असं त्यांना अशी परिस्थिती वाईट त्यांची नव्हती की मला बाबा महिलांना शिकवायचं आहे, शाळा बांधायची आहे, त्याच्यातून दोन पैसे मला मिळतील. जर सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंचं जर चरित्र तुम्ही वाचाल, किती जणांना माहिती आहे मला माहिती नाही, महात्मा ज्योतिराव फुले पुण्याचे कमिशनर होते. किती जणांना माहिती आहे ही गोष्ट? हा, बऱ्याच कमी लोकांना माहिती आहे, पण हे वाचलं पाहिजे. ते जर पुण्याचे कमिशनर होते आणि त्यांचा त्यावेळेसचा टर्नओव्हर, त्यांचा जो बिझनेस होता, कारखाने, मिल सगळं होतं, आपल्या आजच्या टाटा कंपनीपेक्षा ज्योतिबा फुलेंचा टर्नओव्हर तेव्हाचा जास्त होता. तर अशा परिस्थितीमध्ये सावित्रीबाई आयश आरामात राहिल्या असत्या, त्यांना हे काही करायची गरज नसती, पण त्यांनी जी ज्योत पकडली होती, मशाल पकडलेली हातात, खूप त्रास सहन केला त्यांनी, मुलींची पहिली शाळा काढली, पण त्यांनी जी जिद्द पकडली होती ना ती पकडून ठेवणं गरजेचं आहे. कारण आज आपल्याकडे खूप कारण आहेत, घरातलं काम आटपत नाही, मुलांचं शिक्षण, त्यांचा अभ्यास घ्यावा लागतो, मला बाजारात जायचंय, मला इकडे जायचंय, पण हे करता करता जर तुम्ही असं प्रत्येक महिलेने मनातून एक ज्योत अशी जर पेटवली ना, तर आपल्या महापुरुष किंवा महान आपल्या माता ज्या आहेत त्यांना आपण प्रत्येक घराघरात पोहोचवू शकतो, अशी आपण शपथ घेतली पाहिजे. कारण कसं आहे ना, बाकीच्यांकडे दाखवायला काय नाहीये, तरी पण ते ढोकळा पण मोठा करून दाखवतात, बरोबर की नाही? इडली सांबार पण मोठा करून दाखवतात. आपल्याकडे दाखवायला एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत, पण आपण दाखवत नाही. आता परवाच माझ्याकडे लहान मुलांचा प्राइज डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम झाला.
त्याच्यामध्ये सुद्धा असे काही विषय झाले. तर मला असं वाटतं प्रत्येकाने ना ह्या विषयावरती बोललं पाहिजे, कारण आज पिरियड सारखा विषय जो मी प्रामुख्याने बोलेन, आज आपण इथे वेगळ्या मंचावरती येऊन आपण बोललो, ह्याचं पूर्ण श्रेय आपल्या मातांना जातं. त्यांनी जर केलं नसतं तर हे झालं नसतं. रमाईंनी जर हालापेष्टा काढल्या नसतं तर बाबासाहेब घडले नसते. जिजाऊंनी जर आपला मुलगा स्वराज्याला दिला, जर नसता दिला तर स्वातंत्र्य बघितलं नसतं. म्हणून आपल्या बहुजनांमध्ये प्रत्येकामध्ये एक अशी माता लपलेली आहे की जी काहीतरी घडवू शकते. प्रत्येक माता भगिनींनी यासाठी पुढे यायला पाहिजे. आपण अंधश्रद्धेत न राहता, कारण आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की बोलायला खंत वाटते, कारण मी बऱ्याच ठिकाणी जाते, आपला समाज सुद्धा बुवाबाजीच्या मागे लागलेला आहे. ही गोष्ट आपण नाकारू शकत नाही. आपल्याला बाबासाहेबांनी एवढा चांगला धम्म दिला, पंचशील दिलं, पण किती जण ते पाळतात? बौद्ध धर्म हा खूप मोठा धर्म आहे. नाहीतर गौतम बुद्धांसारख्या राजपुत्राला गरज नव्हती ना शांती शोधायला किंवा ज्ञानाची प्राप्ती करायला आपला अख्खा राजवैभव सोडून भिक्षुकचं जीवन जगले ते किंवा जंगलात जाऊन तपश्चर्या केली. जर आपण पुढे चाललोय, आपण एकविसाव्या शतक संपत आलंय, आपण आधुनिक महिला आहोत, आपण सगळीकडे जातोय, आपण पुरुषांच्या बरोबर बरोबरीने खांद्याला खांदा लावून चाललोय असं आपण म्हणतोय. बरोबरीला कशाला, तुम्ही पुढे जावा ना. नेहमी बरोबरी कशाला करायची पुरुषांबरोबर? आपल्याला पुढे जाऊ शकता तुम्ही. जर एवढं सगळं आपण करतोय ना तर आपल्या घरातून आपल्याला ती ज्ञान ज्योत पेटवायला लागेल, आपल्या मुलांना ते संस्कार द्यावे लागतील. संस्कार कधी होतील? जेव्हा घरातले मोठे तसे वागतील. संस्कार रोज बसून शिकवायची गरज नाही, पण आपण तसे वागलो की आपले मुलं ते मानतात. आणि जर आपण आपल्या धर्माशी प्रामाणिक असू ना तर आपल्याला पुढे जाण्यापासून कोणी वाचू शकत नाही. आपण शंभर टक्के पुढे जाणार. आपण शिकतोय, शिकतोय म्हणजे काय करतोय आपण ते समजून घेत नाही, आपण फक्त शिकत चाललोय. पण ते समजून घ्या. महान नेते आहेत आपले, त्यांना वाचायला शिका, तर तुम्हाला त्यातून काहीतरी मिळेल. स्पेशली मला महिलांसाठीच हे म्हणायचं आहे की तुम्ही आपल्या लोक, आपले जे भगवान गौतम बुद्ध आहेत त्यांना वाचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी अख्खं आयुष्य अर्पण केलं आपल्यासाठी, त्यांना आपण विसरत चाललोय, तर त्यांना तुम्ही वाचा. छत्रपती शिवाजी महाराज आहेत, महात्मा फुले आहेत, त्यांनी काय काय केलंय बहुजनांसाठी ते सगळं बघा. आणि आपण एक थेंब जरी तुम्ही ह्याच्यातला झालं ना, एक थेंब बना, तरी मोठा तळा तयार होईल. तर मी जास्त वेळ घेणार नाही, फक्त एवढंच की आपण खूप पुढे चाललोय. खूप पुढे जाता जाता आपल्याला ज्यांनी ही दिशा दिलेली आहे त्यांना विसरून न जाता आपण रोज घरामध्ये त्यांच्याविषयी वाचलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपल्या घरात प्रत्येकाने एक राज्यघटनेचं पुस्तक ठेवलं पाहिजे. रोज एक पान आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे की वाच, ज्याच्याने आपल्याला कायदा, आपण फक्त बोलतो की कायदा आमच्या भीमाने लिहिलेला आहे, वाचत आपण कधीच नाही, बरोबर? म्हणून विनंती आहे की आपल्या प्रत्येकाच्या घरी एक राज्यघटनेचं पुस्तक असलं पाहिजे. आपणही वाचा, आपल्या मुलांनाही सांगा की रोज यातलं एक पान वाचलं पाहिजे, जेणेकरून जो कायदा आहे कशा पद्धतीने वापरला जातो, कायद्यामध्ये कलम कोणते आहेत, कलममध्ये आणखीन पोट कलम किती आहे, हे सगळं आपल्याला माहिती असलं पाहिजे. फक्त बोलून चालणार नाही, ते आपल्या कृतीत यायला पाहिजे. त्याच्यामुळे एवढं मी, मला वाटतं बराच वेळ घेतलाय आपला, त्याच्यामुळे ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि मला इथे बोलायची संधी दिल्याबद्दल आपल्या मान्यवरांचं खूप खूप धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.